नमस्कार, शुभ सकाळ. माझ्या सगळ्या गोड गोड मैत्रिणींचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मैत्रिणी, नवीन दिवसाची नवीन अशी छानशी सुरुवात. रोज नवीन दिवस आपल्याला काहीतरी नवीन ऊर्जा घेऊन येत असतं. तर हे बघा, मी आताच मस्तपैकी छान आपल्या अंगणामध्ये रांगोळी काढलेली आहे आणि आज आपल्या घरी येणार आहे दिंडी सोहळा, पायी दिंडी वारी. तर त्या निमित्ताने भरपूर सारी तयारी करायची आहे नाश्ता पाण्याची मैत्रिणींनो. आणि चला, दिंडी आल्यावर मी सर्वांना दाखवेलच आपल्या घरी पायवारी दिंडी, माऊलींची दिंडी येणार आहे. एकादशीचे शुभ असे महापर्व आणि या महापर्वावरती आपण बघा नवीन चुली घातलेल्या आहेत आणि नवीन चुलींचं उद्घाटन चाललेलं आहे. इकडं किस तळायचं काम चाललेलं आहे. हे बघा, इथे किस तळून पण ठेवलेलं आहे. इकडे आहे नायलॉन साबुदाणे, इकडे आहेत वेफर, शेंगदाणे, सगळं काही, मिरची, सगळं तळून घेऊन आपल्याला बनवायचं आहे. काय बनवायचं आहे वनिता?
साबुदाणा चिवडा.
नायलॉनचा साबुदाणा चिवडा. तर इकडं माझी आई पण तळत आहे हा नायलॉन साबुदाणा चिवडा, कारण एकादशीला फराळ लागतं आणि आपल्या घरी सकाळी सकाळी नाश्त्यासाठी येणार आहे दिंडी, तर चहा पाणी आणि नाश्त्यासाठी म्हणून चाललेला आहे हा नायलॉन साबुदाण्याचा चिवडा. तर या शुभ महापर्वावर आपण चुलींचे देखील उद्घाटन केलेले आहे. तर इथून पुढच्या रेसिपी आपल्या चुलीवरच्या मस्त मस्त येणार आहे. ते चिवडा बनवून
झालाय लय चुलीवरचा खमंग चिवडा झालेला आहे बघ वारकऱ्यांसाठी.
कशा कोणासाठी बनवलाय बाई चिवडा आपण?
दिंडी पायवारीसाठी. पायवारी दिंडीवारी.
बाई, झाला का चिवडा बनवून?
झाला चिवडा बनवून. काय दिंडी येते, पायवारीची दिंडी येते आणि वारकऱ्यांसाठी हा सकाळी नाश्त्यासाठी चिवडा.
खमंग बनवलाय नाश्त्यासाठी चिवडा.
दुसरं घ्या ना हो, फाटलेलं आहे तो. हा, दुसरं घ्या ना त्यांना, द्या महाराजाला. महाराजाला दे ना तो एक.
उभे राहा सगळ्यांनी.
ए श्रावण, हँडूला तुझं आपलं वारकरी याच्या शिबिराचं.
आहे आई, तू पूजा करून घे.
बाई, हरान बाबूच्या हातात तर तू घालणार.
असं ठेवा एखादं गादीवरती जावा. वरती या बाळा, इकडे या, इकडे या. आपले दिंडीचे वारकरी मंडळी आलेले आहे ते आणि त्यांच्यासाठी चाललेलं आहे नाश्ता पाणी. तर वनिता इकडे चिवडा, वेफर, केळं सगळं नाश्त्यासाठी देते आणि आपली बाळूबाई सगळ्या मंडळींना बाहेर देण्याचं काम करत आहे. दे सगळ्यांना. आपले वारकरी मंडळी छानपैकी चाललेला आहे नाश्ता. तर एवढं जास्त आता चैत्र वैशाखाचं ऊन म्हणतो, उन्हाचा तडाखा आहे आणि एवढं जास्तीचं ऊन आहे, पण पायीवारीमध्ये आपले भाविक भक्त मंडळी सगळ्यांना आपल्या माऊलीच्या दर्शनाची ओढ लागलेली आहे. आणि श्री क्षेत्र आळे येथे आपले रेडा समाधी आहे. जे काय ज्ञानेश्वर महाराजांनी रेड्याच्या तोंडून वेद वदले आहे ते त्या रेड्याची समाधी आहे. आणि तिथे आता एकादशी बारस या दिवशी खूप मोठी यात्रा भरती आणि हे सगळे वारकरी ऊन वारा कशाचंही पर्वा न करता अगदी माऊलीचा ध्यास लागलेला आहे आणि आपल्या माऊलीच्या दर्शनासाठी सगळे मंडळी पायवारीमध्ये जात आहेत. तर मला देखील माझ्या घरी आलेत तर खूप छान वाटलं, कारण आपण म्हणतो ना, साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा.
शेले विनीता देव दमले, रंग करिता हात शिनले.
धर्मगारे पाणी वाहू झाले. ज्ञाने गुंता अंगी रोडे.
परती होय हा सारथी.
पक्षी गती सुधा नवाची.
काही भगवंत.
भक्त देखोने.
कीर्तने जाणते पावन.
विश्रांती
या जगत.